आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आपण त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्या देशमुख परिवाराच्या वतीनं व मी ज्या गावातून येतो त्या गावातील, खरोळा गावातील सर्व माझे बंधू व आमच्या गावकऱ्याच्या वतीनं साहेबांना 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. साहेबांनी सामाजिक, राजकीय, धार्मिक, आर्थिक, शैक्षणिक या सर्वच क्षेत्रामध्ये अगदी तळापासून काम केलेलं आहे, हे सर्वश्रुत आहे. ते प्रसारमाध्यमात आहे, सगळ्या <clears throat> पंचक्रोशीत माहिती आहे. पण या व्यतिरिक्त साहेबांच्या व्यक्तिमत्वाचे वेगवेगळे जे पैलू आहेत त्या पैलूंचा अभ्यास थोडासा करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. वैयक्तिकरित्या आम्ही 40 वर्षापासून साहेबांना ओळखतो, पाहतो. त्यांची प्रत्येक कृती, उक्ती कशा प्रकारची आहे हे संपूर्ण लातूर जिल्ह्याला अधिक माहिती आहे, काही प्रमाणात महाराष्ट्रालाही माहिती आहे. पण या सगळ्या दृष्टिकोनातून प्रत्येक क्षेत्राकडं पाहत असताना साहेबाचा काय दृष्टिकोन आहे हा फार महत्त्वाचा आहे. मला आज असं वाटतं की मी दोन गोष्टीवर त्यांच्या संदर्भामध्ये आज इथं मी व्यक्त होणार आहे. पहिली गोष्ट, ज्यावेळेस आपण एखाद्या जिल्ह्याचा चेहरामोहरा पाहतो आणि त्या जिल्ह्याची दृष्टी पाहतो त्यावेळेस त्यांची जी भूमिका आहे ती फार महत्त्वाची ठरते असं मला वाटतं. अगदी साहेबाच्या चुलती वारलेल्या होत्या आणि त्यावेळेस माझे मामा <clears throat> परळीवरून त्यांना भेटायला आलेले होते आणि आम्ही असंच बाभळगावमध्ये भेटायला गेलेलो होतो. तर तेही साधारणतः ही गोष्ट एक 17 एक वर्षाच्या अगोदरची असेल असं आपल्याला वाटतं. म्हणजे मला वाटतं एक 15, इसवी सन 2015ची असेल, म्हणजे एक 10 वर्षापूर्वीची असेल. त्यावेळेस असं साहेब म्हणाले होते की परळीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात गुंडगिरी चालते, जिल्ह्याचं राजकारण, जिल्ह्याचा चेहरा हा गुंडगिरीच्या दिशेने जातो. तर त्यावेळेची ही घटना आहे, त्याचा प्रत्यय आज आपण ज्यावेळेस बीड जिल्ह्याचं आजचं वातावरण पाहतो त्यावेळेस तो येतो. तर त्यावेळेस साहेब असं म्हणाले होते की त्यावेळेस असं मोठ्या प्रमाणामध्ये काही ह्या जे मोबाईलच्या, यूट्यूबच्या हे काही माध्यमं नव्हती, त्यावेळेस साहेब असं म्हणाले होते की आम्ही पोलीस स्टेशनला अगदी SPला किती फोन करतो हे आमचं सगळं तपासून रेकॉर्ड बघा. आम्ही वर्षातून एखाद्या वेळेस SPला फोन करतो, पोलीस स्टेशनला तर करतच नाही. आणि त्याच्यामुळं लातूर जिल्ह्यामध्ये जी असणारा शांततेचा जो भाग आहे, सर्वधर्मीय शांततेचा जो भाग आहे, तो इथल्या राजकारण्यांना द्यावा लागतो. त्याच्यामध्ये शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, विलासराव देशमुख साहेब असतील, निलंगेकर साहेब असतील, दिलीपराव देशमुख साहेब असतील, यांचा फार मोठा वाटा आहे असं आपल्याला लक्षात येतं की इथल्या लोकांनी गुंडगिरी पोचली नाही, इथल्या लोकांनी अवैध धंद्यांना इथल्या नेतृत्वाने आश्रय दिला नाही आणि ह्याच्यात खूप मोठं योगदान देशमुख फॅमिलीचं, बाभुळगावकराचं राहिलेलं आहे, हे आपल्याला मान्य करावं लागतं असं आपल्या लक्षात येतं. कुठल्याही समाजाला विकासाचा जर दृष्टिकोन पाहायचा असेल तर त्याला तिथं शांतताच महत्त्वाची आहे. आणि मग शांतता असल्यानंतर मग इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही कसं आहे, तुमच्याकडं पाण्याची सोय कशी आहे, रोडची व्यवस्था कशी आहे, मग तुमचा विकास चालू होतो. पण लोकाला एखाद्या शहरात राहावंच कधी वाटतं तर तिथं शांतता असली पाहिजे, सुव्यवस्था असली पाहिजे, कायद्याचं राज्य असलं पाहिजे आणि तशा भागातच लोक राहतात असं आपल्या लक्षात येतं. आणि म्हणून आपल्याला लक्षात येतं की मराठवाड्याचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरच्या नंतर लातूरचा प्रचंड गतीनं आणि वेगानं विकास झालेला आपल्याला लक्षात येतो. आणि मग हा जो राजकीय दृष्टिकोन आहे त्यांचा की आपण गुंडगिरीला आश्रय द्यायचा नाही, राजाश्रय द्यायचा नाही आणि हे येऊ द्यायचं नाही, लोकशाही मूल्ये जपायची, हा एक त्यांचा पैलू मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येतो. ज्यावेळेस दिलीपराव साहेबांचं शैक्षणिक दृष्टिकोनातून आपण ज्यावेळेस त्यांचा विचार अभ्यास करतो त्यावेळेस असं आपल्या लक्षात येतं. एका कार्यक्रमामध्ये असंच बाभुळगावला साहेब आलेले होते आणि साहेबांची राष्ट्रीय काँग्रेसच्या वर्किंग कमिटीवर निवड झाली होती आणि त्याबद्दल त्यांचा सत्कार होता. त्यावेळेस शिक्षणाबद्दल साहेबांनी एक वाक्य म्हटलेलं आजही मला आठवतं. ते वाक्य असं होतं, शिक्षणामधून नोकऱ्या मिळतीलच असं नाही, पण शिक्षणामधून माणसाला जीवन जगण्याचं शहाणपण मिळतं. हे शहाणपण जे आहे ते माणसाच्या जीवनाला प्रचंड उपयोगी पडतं असं आपल्याला आज पावलोपावली ते लक्षात येतं आहे असं आपल्या लक्षात येतं. आणि मग प्रचंड दूरदृष्टीचं नेतृत्व होतं. साहेबांनी त्यावेळेस एक असं मत व्यक्त केलेलं आहे की मला माझ्या जीवनात एक गोष्ट सांगितलेली आहे की मागितल्यानं मिळत नाही, आपण फक्त काम करायचं असतं असं आपल्या लक्षात येतं. आणि मग आपल्या लक्षात येतं की विलासराव साहेब मुख्यमंत्री पदावरून गेल्यानंतरसुद्धा साहेब मला मंत्री करा म्हणून कोणाकडंच गेले नाहीत असं आपल्या लक्षात येतं. आणि मग देणाऱ्याचे हात मात्र साहेबांचे गेलेले असं आपल्या लक्षात येतं. बहिणाबाई चौधरींची एक कविता आहे, तर देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत, अशा प्रकारची उक्ती दिलीपराव साहेबांची आहे असं आपल्या लक्षात येतं. फक्त आणि फक्त ते व्यक्तिमत्व देतच राहिलेलं असं आपल्या लक्षात येतं. आणि एकदा आपण साहेबांच्या सानिध्यात आलो, एक त्यांच्या सहवासात आलो, तर आपल्याला एक प्रचंड मोठी काम करण्याची ऊर्जा नक्कीच मिळते असं आपल्या लक्षात येतं. दिलीपराव देशमुख साहेबांच्या अमृत महोत्सवानिमित्त Zee TVनं जो हा उपक्रम राबवलेला आहे, तर तो अतिशय स्तुत्य आहे. कारण तर एखाद्या प्रचंड मोठ्या व्यक्तिमत्वाचा विविध पैलू वेगवेगळ्या क्षेत्रातली त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या मंडळीकडून व्यक्त होणे आणि तो समाजापुढे येणे आणि समाजाला आपला इतिहास, आपली संस्कृती समजणे हा भाग अतिशय महत्त्वपूर्ण आहे असं आपल्याला लक्षात येतं. आणि जसं आपण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये प्र. के. अत्रेचं स्थान पाहतो, प्र. के. अत्रेचं जर आत्मचरित्र पाच खंडातलं आपण जर वाचलं तर संपूर्ण महाराष्ट्र समजतो. तसं दिलीपराव देशमुख साहेबांच्या जर व्यक्तिमत्वाच्या विविध अंगी प्रिंट मीडियातल्या, इलेक्ट्रॉनिक्स मीडियातल्या त्यांच्यावर लिखाण जे आपण जर वाचलं तर निश्चितच लातूर जिल्ह्याचं सगळं इतिहास, सांस्कृतिक इतिहास, सहकारातला इतिहास, अर्थकारणाचा इतिहास, समाजकारणाचा इतिहास, धर्मकारणाचा इतिहास आपल्याला प्रगट होतो. आणि त्याच माध्यमाचा एक पैलू म्हणून Zee TVनं हा जो उपक्रम घेतलेला आहे त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो असा.